हरिओम. रामरक्षेला तयार. रक्षास्तोत्रम. ओम श्री गणेशाय नमः. अस्य श्रीरामरक्षास्तोत्रमन्त्रस्य बुधकौशिक ऋषिः, श्री सीतारामचन्द्रो देवता, अनुष्टुप् छन्दः, सीताशक्तिः, श्रीमद् हनुमान कीलकम्. रामचंद्र प्रीत्यर्थे रामरक्षास्तोत्र जपे विनियोगः. ध्यानं ध्यायेदाजानुबाहुं धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासो वसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्कारूढसीता मुखकमलमिलल्लोचनं नीरदाभं नानालङ्कारदीप्तं दधतमुरुजटामण्डनं रामचन्द्रम् इति ध्यानं. चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सीतूर्णधनुर्बाणपाणिं नक्तं चरान्तकं स्वलीलया जगत्रातुम् आविर्भूतमजं विभुं. रामरक्षां पठेत् प्राज्ञः पापघ्नीं सर्वकामदां. शिरो मे राघवः पातु भालं दशरथात्मजा. कौसल्येयो दृशौ पातु विश्वामित्रप्रियश्रुति. घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः. विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दितः. स्कन्धौ दिव्यायुधः पातु भुजौ भग्नेशकार्मुकः. करौ सीतापतिः पातु हृदयं जामदग्निजित्. मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जाम्बवदाश्रयः. सुग्रीवेशकटी पातु शक्तिनी हनुमत्प्रभु. ऊरू रघूतमः पातु रक्षः कुलविनाशकृत्. जानुनी सेतुकृत् पातु जङ्घे दशमुखान्तकः. पादौ विभीषणश्रीदः पातु रामोऽखिलं वपुः. रामबलोपेतां रक्षां यः सुकृती पठेत् स चिरायु सुखी पुत्री विजयी विनयी भवेत्. पातालभूतलव्योमचारिणश्चद्मचारिणः न द्रष्टुमपि शक्तास्ते रक्षितं रामनामभिः. रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरन् नरो न लिप्यते पापैर्भुक्तिं मुक्तिं च विन्दति. जगज्जेत्रैकमन्त्रेण रामनाम्नाभिरक्षितं यः कण्ठे तस्य करस्था सर्वसिद्धया. वज्रपञ्जरनामेदं यो रामकवचं स्मरेत् अव्याहताज्ञ सर्वत्र लभते जयमङ्गलम्. आदिष्टवान् यथा स्वप्ने राम रक्षा इमां हरा तथा लिखितवान् प्रातः प्रबुद्धो बुधकौशिकः. आरामः कल्पवृक्षाणां वीरामः सकलापदा अभिरामस्त्रिलोकानां रामः श्रीमान् सनप्रभु. तरुणौ रूपसम्पन्नौ सुकुमारौ महाबलौ पुण्डरीकविशालाक्षौ चीरकृष्णाजिनाम्बरौ नौ दान्तौ तापसौ ब्रह्मचारिणौ पुत्रौ दशरथस्यैतौ भ्रातरौ रामलक्ष्मणौ. शरण्यौ सर्वसत्त्वानां श्रेष्ठौ सर्वधनुष्मतां रक्षकुलनिहन्तारौ त्रायेतान्नो रघुत्तमौ. आत्तसज्जधनुषा विशश्रुषा पक्षया शुभनसङ्गसङ्गिनौ रक्षणाय मम रामलक्ष्मणावग्रत पथि सदैव गच्छताम्. सन्नद्धः कवची खड्गी चापबाणधरो युवा गच्छन्मनोरथोऽस्माकं रामः पातु स लक्ष्मणः. रामो दाशरथी शूरो लक्ष्मणानुचरो बली काकुत्स्थः पुरुषः पूर्ण कौसल्येयो रघुत्तमः. वेदान्तवेद्यो यज्ञेशः पुराणपुरुषोत्तमः जानकीवल्लभः श्रीमान् अप्रमेय पराक्रमः. इत्येतानि जपे नित्यं मद्भक्तः श्रद्धयान्वितः अश्वमेधाधिकं पुण्यं सम्प्राप्नोति न संशयः. रामं दूर्वादलश्यामं पद्माक्षं पीतवाससं स्तुवन्ति नामभिर्दिव्यै न ते संसारिणो नरः. रामं लक्ष्मणं पूर्वजं रघुवरं सीतापतिं सुन्दरं काकुत्स्थं करुणार्णवं गुणनिधिं विप्रप्रियं धार्मिकं राजेन्द्रं सत्यसन्धं दशरथतनयं श्यामलं शान्तमूर्तिं वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारिं. रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीतायाः पतये नमः. श्रीराम राम रघुनंदन राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम श्रीराम राम शरणं भव राम राम. श्रीरामचन्द्र चरणौ मनसा स्मरामि श्रीरामचन्द्र चरणौ वचसा गृह्णामि श्रीरामचन्द्र चरणौ शिरसा नमामि श्रीरामचन्द्र चरणौ शरणं प्रपद्ये. माता रामो मत्पिता रामचन्द्रः स्वामी रामो मत्सखा रामचन्द्रः सर्वस्वं मे रामचन्द्रो दयालु. नान्यं जाने नैव जाने न जाने दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मज पुरतो मारुतिर्यस्य तं वन्दे रघुनन्दनं. लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथ कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखां वन्दे वाल्मीकिकोकिलम्. आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. भर्जनं भवबीजानाम् अर्जनं सुखसम्पदां तर्जनं यमदूतानां राम रामेति रामो राजमणिः सदा विजयते. रामं रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहम्. रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम मामुद्धर. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. इति श्रीबुधकौशिकविरचितं श्रीरामरक्षास्तोत्रं संपूर्णं. श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु. शुभं भवतु, शुभं भवतु. भगवद्गीतेकडे वळूया. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. भगवंत स्वतःच्या क्षमतेचं वर्णन करतायत सगळं काय काय चाललं त्यातला आता तेरावा श्लोक आहे. गामाविश्य च भूतानि धारयाम्यहमोजसा पुष्णामि चौषधी सर्वाः सोमो भूत्वा रसात्मक. भगवंत म्हणतात की मीच पृथ्वीत शिरून म्हणजे प्रत्येक कणाकणामध्ये आपल्या शक्तीने सगळ्या भूतांना धारण करतो. भूत म्हणजे ज्यांनी ज्यांनी भू भवती भूत, जे निर्माण झालं ते भूत लक्षात घ्या. नुसतं मनुष्य प्राणी किंवा नुसते प्राणी नाही, वनस्पती नाही, तर जे जे निर्माण झालं ते या पृथ्वीवर असलेला प्रत्येक कण असं म्हणता येईल आपल्याला. त्या प्रत्येक कणामध्ये भगवंत आहे. हेच भगवंत आहे, मी प्रत्येक कणामध्ये आहे माझं अस्तित्व. सगळ्या भूतांना धारण करतो म्हणजे काय, प्रत्येक कणात मी आहे म्हणून ते कण ते भूत अस्तित्वात आहे, ते माझ्यामुळे त्याचं अस्तित्व आहे. आणि रसरूप अर्थात अमृतमय चंद्र होऊन, चंद्रामध्ये सुद्धा माझीच शक्ती आहे सगळी.
निर्माण भगवंतांनी केलं आणि चंद्रावरचा प्रकाश आणि त्याचं जे चलनवलन सगळं परमेश्वराच्या शक्तीने चाललेलं आहे भगवंताच्या. त्यामुळे मी अमृतमय चंद्र होऊन सगळ्या वनस्पतींचं पोषण करतो. वनस्पतींचं पोषण करायला चंद्रप्रकाश आवश्यक असतो. चंद्रप्रकाशात विशेषतः औषधी वनस्पतींना, आणि म्हणून ते म्हणा की सगळ्या वनस्पतींचं पोषण मी चंद्राच्या रूपाने, मी चंद्रप्रकाशाच्या रूपाने मीच करत असतो. हे सगळं भगवंतच करतायत आणि तेच भगवंत या ठिकाणी स्पष्ट करतायत. आणि तेच या अध्यायाचं नाव पण आहे, पुरुषोत्तम योग असं नाव म्हटलं आहे. नंतर पुढचा श्लोक आहे चौदावा, अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनाम देहमाश्रितः प्राणापान समायुक्तः पचाम्यन्यम चतुर्विधम. आता मगाशी सांगितलं वनस्पतींचं पोषण करतो म्हणून सांगितलं, आधी सगळ्या भूतांमध्ये मी आहे म्हणून सांगितलं, सगळ्या वनस्पतींचं पोषण करणारा मीच आहे म्हटलं. आणि आता म्हणतायत की मनुष्य शरीरामधलं अन्नाचं जे पचन आहे ते पचन करणारा मीच, अग्नी म्हणून मीच पचन करतो. आता चतुर्विध म्हणजे चार प्रकारचं अन्न म्हटलेलं आहे त्यांनी. म्हणजे भक्ष्य म्हणजे चावून खाणारं, पेय म्हणजे पिणारं सगळं, चोष्य म्हणजे चोखून खाता येणारं, आणि लेय म्हणजे गिळता येणार. ह्या चार प्रकारचं अन्न असतं. तर चारही प्रकारच्या अन्नाचं मी पचन करतो असं भगवंत या ठिकाणी म्हणतात. आणि कसं तर अहम वैश्वानर भूत्वा, पचन करणाऱ्या अग्नीला वैश्वानर अग्नी म्हटलं जातं. सगळ्या शरीरा सगळ्या प्राण्यांच्या शरीरामध्ये सगळ्यांना अन्न लागतंच, बरं अन्न लागतं तसं वापरता येत नाही, ते पचन करावं लागतं, म्हणजे अन्नाचं विघटन करावं लागतं, आवश्यक घटक शोषून घ्यावे लागतात. म्हणजे अतिशय गुंतागुंतीची प्रक्रिया आहे पचनाची, सगळ्यांच्या शरीरात चालते. मग भगवंत मनुष्य सगळ्या शरीरात चालणारे पचन करणारा जो अग्नी आहे वैश्वानर, तो मीच आहे, माझंच स्वरूप आहे ते अग्नी. आणि त्यामुळे पचन करून म्हणजे अन्नाचं विघटन करून आवश्यक ते अन्न घटक द्यायचे, बाकीचे टाकून द्यायचे, सगळं काम करणारा मीच आहे असं भगवंत म्हणतात. की मी सर्व प्राण्यांच्या शरीरात राहणारा, प्राण आणि अपानाने संयुक्त, म्हणजे आवश्यक ते घेणं नको ते टाकून देणं, अशा अर्थाने प्राणापान म्हटलंय त्यांनी. वैश्वानर अग्निरूप होऊन चारही प्रकारच्या अन्नाचं पचन करतो. म्हणजे सगळ्या गोष्टी ज्या चालल्यात विश्वामध्ये, आता पृथ्वीमध्ये आणि मनुष्य प्राण्यामध्ये पण आलेलं आहे, हे भगवंतच स्वतः करत असतात असं ते या ठिकाणी स्पष्ट म्हणतात. ठीक आहे, हरिओम. आपण थांबू इथे.
हरिओम हरी.
हरिओम.
हरिओम गुरुजी.
हरिओम गुरु.